नमस्कार, आज अठरा जून संध्याकाळचे सात वाजलेत. बघूया एकोणीस जून रोजीचा हवामान अंदाज. त्यासोबतच आज रात्री देखील कुठे पावसाचा अंदाज असेल या संदर्भाची माहिती. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला तर खास करून विदर्भामध्ये यवतमाळ आणि नांदेडच्या पूर्वेकडील विभागामध्ये काहीसा मुसळधार पाऊस आहे. बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आहेत, ज्यामध्ये यवतमाळचा उत्तरेकडील विभाग, त्यासोबत वाशिम, त्यानंतर वर्धा आणि अमरावती या ठिकाणी देखील चांगल्यापैकी पाऊस आहे. खास करून अमरावती आणि वर्ध्याच्या आसपास मुसळधार पावसाची सरी आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याच्या पूर्व विभागामध्ये आणि जळगावच्या आसपास देखील काहीशा मुसळधार पावसाच्या सरी नोंदवल्या गेलेल्या आहेत. बाकी ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस आहे. नाशिकच्या पश्चिम विभागामध्ये किनारपट्टीला देखील पालघरपर्यंत आणि रायगडपर्यंत, रत्नागिरी या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस आहे. सोलापूर आणि पुण्याच्या आसपास हलका ते मध्यम स्वरूपाचा, तर मराठवाडा किंवा सोलापूरच्या काही विभागामध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. बाकी ठिकाणी खूप मोठा पाऊस या ठिकाणी झालेला नाही. काही परभणीच्या आसपास देखील काही पावसाच्या नोंदी आहेत. त्यानंतर आता सध्याची स्थिती बघितली आपण, जे गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर लातूर आणि नांदेडच्या आसपास आहे, त्यासोबत बीड आणि परभणीच्या एक दुसऱ्या भागामध्ये, त्यानंतर जालन्याच्या एखाद्या भागामध्ये हलकासा गडगडाट झाला असेल अशा प्रकारची स्थिती आहे. त्यानंतर नाशिकमध्ये देखील एक छोटासा ढग आहे. या व्यतिरिक्त पालघर, त्यानंतर रायगड आणि रत्नागिरीमध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत. खूप मोठा गडगडाट होईल अशा प्रकारची सध्याची या ठिकाणी स्थिती नाही. त्यानंतर यवतमाळ आणि चंद्रपूरमध्ये देखील गडगडाट होईल अशा प्रकारची स्थिती आहे. बाकी अमरावतीमध्ये देखील गडगडाट सध्या चालू आहे. आज रात्रीची स्थिती जर बघितली आपण तर आज रात्री जो मुख्य पाऊस असेल तर तो बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण ठिकाणी जो पाऊस असेल काहीसा मध्यम ते जोरदार, तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी होण्याची देखील या ठिकाणी शक्यता असेल. या व्यतिरिक्त ढगांची निर्मिती चंद्रपूरच्या आसपास आहे आणि गडचिरोलीमध्ये देखील या ठिकाणी देखील आज रात्री पाऊस असेल. यवतमाळमध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. यानंतर बुलढाण्यामध्ये देखील काहीसा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. या व्यतिरिक्त धुळ्यामध्ये देखील काहीशी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जळगावमध्ये देखील या ठिकाणी देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी पाऊस होईल अशा प्रकारची तरी फारशी शक्यता नाही. झाला तर बीडच्या आसपास काहीसा पाऊस होऊ शकतो. बाकी ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. आणि उद्यासाठीचं जर हवामान विभागाचा अंदाज बघितला आपण, जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये पुणे आणि सातारा या जिल्हे घा या जिल्ह्यांच्या घाटामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पालघर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस होण्याचा या ठिकाणी अंदाज दिलेला आहे. यानंतर विदर्भाची स्थिती बघितली तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारचा इशारा मराठवाड्यामध्ये या ठिकाणी देण्यात आलेला नाही किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील कसल्याही प्रकारचा इशारा नाही, कारण की पाऊस देखील कमी होतोय. आपला हवामान अंदाज उद्यासाठी बघितला तर विदर्भामध्ये उद्या पावसाचा मुख्य जोर असणार, ज्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी काही सा मुसळधार पाऊस या ठिकाणी पडण्याची उद्यासाठीची शक्यता आहे. त्यानंतर घाटाच्या आसपास ज्यामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिकपर्यंत देखील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी काहीसा मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या देखील या ठिकाणी नोंदी होऊ शकतात. बाकी ठिकाणी काही लक्षणीय अशा पावसाचा अंदाज नाही, कारण की पाऊस आज सध्या कमी झालेला आहे. पाहिजे तिथं तितक्या प्रमाणामध्ये वातावरण देखील या ठिकाणी अनुकूल नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी असेल, पहिला पाऊस होऊन गेलेला असेल, लागवडी केली असेल, पीक पाण्यावर असेल तर पाणी देऊन टाका, कारण की पावसाला काहीसा वेळ बाकी आहे. त्या संदर्भातचा व्हिडिओ आपण आज दुपारीच दिलेला आहे. चॅनल सबस्क्राईब करून आपण तो देखील व्हिडिओ बघू शकता. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.